दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबुराव गुरव यांनी उलगडला साने गुरुजींचा जीवनपट. SANGLI महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेचा उद्या समारोप आहे. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवारी आठ जुलै रोजीपासून सुरुवात झाली. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. शुभम गुप्ता आयुक्त यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. पहिल्याच दिवशी आयुष्याची चित्तरकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. मंगळवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचं पुष्प गुंफलं. यावेळी साने गुरुजींचा जीवनपट उलगडताना बाबुराव गुरव म्हणाले की साने गुरुजींच्या पत्रव्यवहाराचे पुस्तक काढले पाहिजे. साने गुरुजींनी अत्यंत सुंदर पत्रे लिहिली आहेत. साने गुरुजींचे अश्रू हे माणसं घडवणारे आहेत. चारित्र्य, संस्कार, संवेदनशीलता, त्याग आणि कष्ट साधेपणा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साने गुरुजी आहेत. चळवळीत साने गुरुजींना पोलिसांनी मारहाण केली होती, पण मारहाण होत असतानाही ते चळवळीत सक्रिय होते, असंही बाबुराव गुरव यांनी म्हणाले. ज्येष्ठ समाजसेवक वि the Barve यांनी प्रास्ताविक केले.
बाबूजी पाटणकर हुतात्मा झालेले, त्यांनी एक महिना एक हजार स्त्रिया खेड्यातल्या जमा करून साने गुरुजींचं एक महिना अभ्यास शिबिर ठेवलं. त्या अभ्यास शिबिराच्या उद्घाटनाला आचार्य अत्रे आले आणि आचार्य अत्रेंनी लिहिलं होतं की रात्री सुद्धा हा माणूस कंदिलावर काहीतरी लिहित बसलेला असायचा, पत्र बित्र लिहायचा, सगळ्यांना, विद्यार्थ्यांना वगैरे सगळ्यांना मोठी मोठी पत्र लिहिणार. साने गुरुजींची पत्र, सदाभाऊ, साने गुरुजींच्या पत्रव्यवहाराचा पुस्तक निघाले का नाही मला माहिती नाही, निघाला असेल तर चांगलंच आहे, मला द्या, आणि निघाला नसेल तर ती काढायला पाहिजे. फार सुंदर पत्रव्यवहार त्यांचा साने गुरुजींचा. तर असा हा माणूस स्वातंत्र्य चळवळीमध्ये, म्हणजे ज्यावेळेला अत्रे अत्रे हे सांगून टाकतो सुरुवातीला, साने गुरुजीला म्हणायचे रडूबाई आहे, असं कुठं चालतंय का, दडूबाई आहे. साने गुरुजी काही उत्तर देत नाही, पण खांडेकरांनी उत्तर दिलं. खांडेकर म्हणले बाबूराव, म्हणजे अत्रे यांना बाबूराव म्हणायचे, बाबूराव म्हणले साने गुरूंच्या अश्रूंना विद्रोही रसायनाचं सामर्थ्य, त्यांचे अश्रू हे माणसं घडवणारे असतात वगैरे. ते खांडेकरांनी फार सुंदर केलं. आता हे म्हणणारे अत्रे, अत्रेंनी त्यांच्यावर चित्रपट काढला आणि त्यांच्या निधनानंतर मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी म्हणून त्यांच्यावर लेख लिहिला. मग मी शिवाजी विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाच्या मंडळात असल्यामुळं ते अभ्यासक्रमात टाकला मुलांना वगैरे, तो अक्षरशः मुलाचे थिजून बसायची ऐकायला आणि त्या वर्गातली नसलेली पोरं येऊन बसायची वर्गात. ते चारित्र्य, संस्कार, संवेदनशीलता, त्याग, कष्ट, साधेपणा याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे साने.
Bureau report, S B N Marathi, Sangli.